हाय हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात ब्लाऊज शिवण्यापासून करते. हा हा ब्लाऊज माझ्या बहिणीचा आहे, छोट्या बहिणीचा. तर याची कटिंग मी कालच करून घेतलेली, आता मी त्याची स्टिचिंग करून घेते.
आता मी या ब्लाऊजची फ्रंट साईड स्टिच करायला घेतली. हा ब्लाऊज प्रिन्सेस कट आहे.
तर अशा प्रकारे मी आता
अशा प्रकारे मी या ब्लाऊजचा फ्रंट साईड रेडी करून घेतलेला आहे. आता आपण बॅक साईड तयार करून घेऊ.
ब्लाऊज आहे हा. आता आपण याची बॅक साईड तयार करून घेऊ.
बॅक साईडला जो पॅटर्न हवा आहे तो मी आता चॉकमध्ये आखून घेणार आहे व त्याप्रमाणे स्टिच करून घेईन. तर याच्यावर ज्याप्रमाणे पॅटर्न लिहिला आहे त्याप्रमाणे मला या ब्लाऊजची डिझाईन करायची आहे.
ब्लाऊजचा शेप द्यायचा आहे ब्लाऊजचा. तर आता मी स्टिच करून घेते.
आता मी याचा बॅक नेकसुद्धा रेडी करून घेतला व बॅक साईडला टक्स मारून घेत आहे.
आता या ब्लाऊजचं बॅक साईडसुद्धा रेडी आहे. आता बॅक साईड व फ्रंट साईड आपण शोल्डरमधून जॉईन करून घेऊ.
अशा प्रकारे शोल्डरवर
शोल्डर ठेवून व्यवस्थित स्टिच करून घेतले.
आता मी याचे शोल्डर पण जॉईन करून घेतले. स्लीव्स तयार करायला स्लीव्स तयार करायला जरा वेळ लागेल, कारण स्लीव्हला डिझाईन हे त्या ब्लाऊजची स्लीव्स
मला या ब्लाऊजला लाँग पफ स्लीव्ज ठेवायचे आहेत, त्यासाठी मी आता प्लेट पाडून घेणार आहे. अर्धा अर्धा इंचावर प्लेटी पाडून घेईन. मी दुसऱ्या स्लीव्जला सुद्धा प्लेटी पाडून घेतल्या. आता मी त्याच्यामध्ये मधोमध इलेस्टिक यूज करणार आहे, त्यामुळे मधोमध मस्त अशा चुन्या पडतील व नवीन डिझाईन तयार होईल. पाहू शकता तुम्ही मी कशी इलेस्टिक जॉईन करते. अशा प्रकारे स्लीव्ज तयार होतील, पफ स्लीव्ज तयार होतील. दुसऱ्या स्लीव्जला सुद्धा मी त्याचप्रमाणे इलेस्टिक जॉईन करून घेतला. आता दोन्ही स्लीव्ज रेडी आहेत. मी आता हे स्लीव्ज शोल्डरला जॉईन करून घेईन.
स्लीव्ज बसवून झाल्यावर मी साईड जॉईंटसुद्धा करून घेतले व ब्लाऊज रेडी झाला.
अशा प्रकारे मी हा ब्लाऊज स्टिच करून घेतला आहे आणि हे त्या ब्ला हे स्लीव्ज खूप छान वाटतात. हे स्लीव्ज तुम्ही ट्राय करून पहा एकदा.
त्यानंतर संध्याकाळी मी गेलेले माझ्या माहेरी, माहेरच्या कुलदैवतांचं दर्शन घेण्यासाठी. हे माझे माहेरचे कुलदैवत आहेत. तेथून मी माझ्या माहेरच्या गावदेवी मातेच्या मंदिरात गेले. हे माझ्या माहेरचे गावदेवी मातेचे मंदिर आहे आणि एका साईडला शंकराची पिंडी देखील आहे. मंदिराच्या शेजारी छोटंसं तलाव देखील आहे.
तर आमच्या गावदेवीच्या मंदिराच्या जवळ असा मोठा तलाव आहे.
पाहू शकता तुम्ही किती छान व्ह्यू आहे.
इथेच गणपती विसर्जन करतात.
अशा प्रकारे माझा आजचा व्लॉग होता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शेजारीच मंदिर.
बाय.